नमस्कार, मी लाघवी सावंत बुलेटिनची सुरुवात करते यावेळच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीनं. बातमी केवळ टीव्ही नाईन मराठीवर पाहताय. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक लोकसभेबरोबरच होण्याची दाट चिन्ह आहेत. मोदींचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना तयारीचे आदेश असल्याचं सूत्रांकडून कळतंय. भाजपनं निवडणूक आयोगाकडे तयारी दाखवल्याची सुद्धा माहिती आहे. यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी राजकीय दृष्ट्या आपण पाहतोय. हरियाणा आणि झारखंडच्या निवडणुका सुद्धा लोकसभेबरोबरच होण्याची चिन्ह आहेत. कार्यकाळ संपतोय तो म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये आणि शिवसेनेनं मात्र दोनही निवडणुका एकत्र घेण्याची तयारी जरी दर्शवली असली तरी सुद्धा महाराष्ट्रात असं म्हटलं जात आहे की आधी विधानसभेच्या जागांसंदर्भात तुम्ही स्पष्टीकरण द्या आणि त्यानंतर लोकसभेसंदर्भात बोलू असं शिवसेनेच्या वतीनं स्पष्ट करण्यात येत आहे. याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया आमचे दिल्लीचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्याकडे. विनोद, काय अधिक माहिती या संदर्भात? असे संकेत मिळतात की लोकसभेबरोबरच विधानसभेच्या सुद्धा निवडणुका काय वारे वाहत आहेत?
नक्कीच आता आगामी Lok Sabha निवडणुकीची तयारी झाली आहे आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि त्यांनी कार्यकर्त्यांनी Lok Sabha सोबत विधानसभेचे काही राज्यांची निवडणूक व्हाव्यात असंही त्यांनी एक प्रस्ताव केला आणि तो प्रस्ताव निवडणूक आयोगाकडे सादर केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या प्रस्तावाचा पाठिंबा पाठिंबा दर्शवला आहे आणि त्या प्रस्तावाला समर्थन दिल्यानंतर निवडणूक आयोगाकडे तसा एक प्रस्ताव पाठवल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. आगामी Lok Sabha निवडणूक महाराष्ट्र, हरियाणा आणि झारखंड या तिन्ही राज्यांची निवडणूक लोकसभेच्या बरोबर होऊ शकतात असंही त्यांनी यामध्ये विधान केलं आहे. आणि या अनुषंगाने थेट दिल्लीची जी श्रेष्ठी आहे त्यांनी आपापल्या मुख्यमंत्री आणि आपल्या आपल्या नेत्यांनाही असे आदेश दिले आहे की विधानसभा निवडणूक ह्या Lok Sabha सोबत होऊ शकतात. यामुळे असं दिसतं की, की भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आहे, ज्या राज्यांमध्ये सरकार आहे त्या राज्यातल्या सरकारां सरकारचं जे आहे काम लोकसभे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणार आहेत आणि त्या अनुषंगाने विधानसभा आणि Lok Sabha निवडणूक दोनही एकत्र करण्याचं प्रयोजन केलं आहे आणि या अनुषंगाने निवडणूक आयोगाकडे तसा एक प्रस्ताव दाखल केला आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थेट आपल्या राज्यातल्या मुख्यमंत्री सर्व वरिष्ठ नेत्यांनाही तसे आदेश दिले आहेत.
अगदी विनोद, सगळ्यात महत्त्वाचा जर दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि चौदाचा जर आपण आढावा घेतला तर मार्चच्या पहिल्या आठवड्यात निवडणूक आयोगाकडून या संदर्भात घोषणा होत असते.
राजू,
या वेळेला नेमकं काय पाहायला मिळेल? निवडणूक आयोग कधी अधिकृत घोषणा करेल, कधी पत्रकार परिषद घेईल, काय संकेत मिळतात?
नक्कीच, कारण निवडणूक आयोग लवकरच पत्रकार परिषद घेणार आहे, कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये अर्थसंकल्प सादर होतो आणि त्या अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर लगेचच पत्रकार परिषद निवडणूक आयोग घेऊन आपले Lok Sabha आणि विधानसभेचे ज्या निवडणूक आहेत त्या जाहीर करतील. परंतु इथे असं दिसतं की, की अर्थसंकल्पानंतरच विधानसभा आणि Lok Sabha निवडणुकीच्या ज्या काही तारीख आहे ते जाहीर करतील आणि पत्रकार परिषदेसाठी लो निवडणूक आयोगाची जी तयारी आहे ते पूर्ण झाली असल्याची माहिती मिळतं. यामुळे असं दिसतं की विधानसभा आणि Lok Sabha ज्या निवडणूक आहेत त्या काहीतरी विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीत सोबत घेण्याचा एक प्रयोजन आहे. त्यामुळे जी खर्चाची बचत आहे, मोठी बाब आहे, ती कमी होण्याचेही संकेत मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे झारखंड, हरियाणा आणि महाराष्ट्र या तीन राज्यांमधले जे निवडणूक लोकसभेसोबत घेण्याचं एक प्रयोजन आहे, त्यामध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये या झारखंड आणि तीन राज्याच्या सोबत महाराष्ट्र, हरियाणा या तिन्ही राज्यांची जे कार्यकाळ तो संपणार आहे. या अनुषंगाने Lok Sabha निवडणूकसोबत ह्या विधानसभा निवडणूक झाल्या तर काही हरकत नाही, असंही भारतीय जनता पक्षाकडून एक आव्हान निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात आलं आहे.
निश्चित
आणि त्या
निश्चित निश्चित विनोद, तुमच्याकडून या संदर्भात अधिक जाणून घेणार आहोतच, पण थेट जाऊया रामटेकला, नागपूरला, ज्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी आहेत गजानन उमाटे यांच्याकडे. गजानन, खरं तर भाजपचा हेडक्वार्टर आणि या ठिकाणी आता जेव्हा दोनही निवडणुका एकत्र घेण्याकरता म्हणून तयारीला सुरुवात झालेली आहे, अशा दृष्टिकोनातून काय हालचाली या ठिकाणी पाहायला मिळतात, काय संकेत मिळत आहेत?
नक्कीच लागवी भारत भारतीय जनता पार्टीनं जेव्हा वन नेशन वन इलेक्शन ची तयारी दर्शवली होती त्या त्या निर्णयामागे कुठेतरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विचार होता, कारण की खर्च प्रचंड होतो निवडणुकांमध्ये आणि तो खर्च कमी व्हायला पाहिजे, त्यामुळे संघाची ही तीच भूमिका होती. परंतु आत्ता जे तीन राज्याच्या निवडणुका आहे, महाराष्ट्र, हरियाणा आणि झारखंड, तिन्ही राज्यात भाजपची सत्ता आहे आणि गेल्या वेळेस या तिन्ही राज्यात भाजपची सत्ता येण्यासाठी संघाच्या स्वयंसेवकांनी किंवा संघाच्या लोकांनी मोठं काम केलं होतं आणि त्याचाच फलश्रुती म्हणून तिन्ही राज्यात भाजपची सत्ता आली. आगामी निवडणुकीमध्ये पुन्हा भाजपला फायदा व्हावा हीच इच्छा आहे आणि संघाचा विचार जर आपण केला तर एका वेळेस कामाला लागला म्हणजे निवडणुकीची घोषणा झाली आणि संघाचे लोक कामाला लागले असं होत नाही. संघटन बांधणीच्या दृष्टिकोनातून आपण पूर्वांचलच्या राज्यांमध्ये जर बघितलं त्याप्रमाणे संघटन बांधणीच्या दृष्टीने मोठं काम असतं संघाच्या स्वयंसेवकांचं असो किंवा इतरांचं, ते काम पूर्वीपासूनच आहे आणि संघाकडूनही, कारण की जेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी हा सगळा निर्णय केंद्रीय नेतृत्वावर सोपवला होता की जर महाराष्ट्रातली निवडणूक लोकसभेसोबत सोबत घ्यायची असेल तर ते तो निर्णय जो आहे तो हायकमांडने घ्यावा, त्यामागे कुठेतरी संघ होता. आणि एकूणच जर भाजपचे सगळे निर्णय जर बघितला आपण तर मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराशी मिळते जुळते आहे. त्यामुळे आगामी तीन राज्यात निवडणुका झाल्या, कारण की दहा टक्के आरक्षणाचा निर्णय असो किंवा इतर लोकप्रिय निर्णय आहे त्याचा फायदा कुठेतरी राज्याच्या निवडणुकीमध्ये होऊ शकतो असं भाजपला विश्वास आहे, त्यामुळेच हा निर्णय जो आहे तो घेतला जाऊ शकतो एकत्र निवडणुकांचा. आणि त्यासाठी इथनं प्लॅटफॉर्म जो आहे तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांचा असो, स्वयंसेवकांचा असो, भाजपच्या मदतीसाठी तयार आहे.
गजानन, सगळ्यात महत्वाचं म्हणजे गेले काही दिवस जर आपण पाहिलं तर एकीकडे शिवसेना स्वबळाचा नारा देते तर दुसरीकडे भाजप मनधरणी करण्याचा प्रयत्न करते. आता विधानसभेकरता असं सुद्धा समजलं जाते, आधी विधानसभेच्या जागा संदर्भात बोला असं शिवसेना दबाव यंत्र राबवते, असा ही एक चर्चा आहे, असेही एक वार आहेत. काय माहिती मिळते या संदर्भात?
नक्कीच लागू. याचं कारण असं आहे की शिवसेनेला केंद्रापेक्षा महाराष्ट्रात जास्त रस आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रात कुठेतरी भाजपकडनं पुन्हा गेल्या वर्षासारखी परिस्थिती होऊ नये, कारण की गेल्या वर्षी गेल्या निवडणुकीच्या नंतर जे सरकार स्थापन झालं त्यात शिवसेनेच्या सगळ्या मंत्र्यांना दुय्यम स्थान देण्यात आलेलं आहे, कुठली महत्त्वाची खाती त्यांच्याकडे नाही.
हम्म
त्यामुळे आत्ता आगामी निवडणुकीत असा होऊ नये, जागा वाटपाचा निर्णय जो आहे तो व्यवस्थित व्हावा आणि शिवसेनेवर अन्याय होऊ नये, शिवसेनेला जास्तीत जास्त जागा मिळाव्या, ते दबाव तंत्र शिवसेनेकडनं राबवलं जात आहे आणि त्या विधानसभेच्या जागेच्या बदल्यात लोकसभेच्या जागांसाठी काही जागांसाठी कॉम्प्रोमाइज होऊ शकतं.
हम्म
त्यामुळे ही सगळी दबाव तंत्राचं का ह्या बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी गेल्या वेळेस भाजपनं शिवसेनेसोबत जे केलं गेल्या निवडणुकीच्या नंतर सत्ता स्थापनेसाठी, यावेळेस तशीच परिस्थिती आहे की शिवसेनाचे दिवस सध्या चांगले आहे.
हम्म
शिवसेनेत म्हणजे जी सरकार सत्ते सत्तेविरोधात जे लोकांची मतं असतात, विरोधी पक्षाचे जे मतं असतात ते कुठेतरी शिवसेनेला आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळेच जे आहे ते आत्ता शिवसेना जे ताणून धरतायत की बार्गेनिंग पॉवर वाढेल, जास्तीत जास्त विधानसभेच्या जागा मिळेल, जेणेकरून कारण की शिवसेनेची मन शिवसेनेची इच्छा जी आहे ती महाराष्ट्रात मुख्यमंत्री होण्याची आहे उद्धव ठाकरे यांची, ती कधीच लपून राहिलेली नाही.
हम्म हम्म अगदी
त्यामुळे जास्तीत जास्त जागा विधानसभेत निवडून येणं गरजेचं आहे शिवसेनेचं आणि त्यासाठी जास्त जागा भाजप आणि सेनेच्या युतीत शिवसेनेला मिळायला पाहिजे.
हम्म अगदी गजानन, निश्चित. त्यामुळे शिवसेना या ठिकाणी दबाव तंत्र राबवणार हे स्वाभाविक आहे, पण पुण्यात नेमकी काय चर्चा आहे, पुणेकर कट्ट्यांवर नेमकी काय चर्चा करतायत? पांडुरंग, काय अधिक माहिती मिळते या संदर्भात? पुण्यातला भाजप तयार आहे का या दोनही निवडणुका एकत्र घेण्याच्या दृष्टीनं?
खरं तर आता लोकसभेबरोबर विधानसभेचा निवडणूक घेण्याचा जी काही चर्चा सुरू आहे या अनुषंगानं खरं तर याला राज्यातील दोन्ही जे काही सत्ताधारी पक्षाचे घटक पक्ष आहेत, भाजप आणि शिवसेना, हे दोघंही अनुकूल आहे. कारण यापूर्वी भाजपनं अनेक वेळा एकत्रच निवडणूक, दोन्ही निवडणुका एकत्र घेण्याची तयारी दर्शवली होती आणि शिवसेनाही या मताशी सहमत आहे. खरं तर एक प्रकारे हा कदाचित शिवसेनेला चुचकारण्याचा प्रयत्नही असू शकतो आणि याच पार्श्वभूमीवरती आता संपूर्ण राज्य भाजप आणि शिवसेनाने ढवळून काढलेलं आहे. मुख्य मुख्यमंत्र्यांबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचेही राज्यामध्ये दौरे झालेले आहेत. सोलापूरचं अनेक ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या उद्घाटनही केलेलं आहे. पुण्यामध्ये मेट्रोचं उद्घाटन केलेलं आहे, सोलापूरलाही एक महामार्गाचं उद्घाटन केलेलं आहे.
निश्चित काही तांत्रिक कारणामुळे आपण पांडुरंगाशी संवाद साधू शकत नाहीये, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण पुन्हा एकदा बातमी सांगूया, दोनही निवडणुका विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका एकत्र घेण्याची सध्या चर्चा आहे आणि महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक ही लोकसभेबरोबरच होणार असल्याचं म्हटलं जात आहे. तीनही विधानसभांचा जो कार्यकाळ आहे तो ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये संपतोय, पण भाजपनं निवडणूक आयोगाकडे तयारी दर्शवलेली आहे दोनही निवडणुका एकत्र घेण्याच्या दृष्टिकोनातून. या सगळ्यांचे आभार पांडुरंग रायकर, विनोद राठोड आणि गजानन उमाटे यांचे सुद्धा तुम्ही दिलेला एकूणच या सविस्तर माहिती करता. पुढे येणारा काळ तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू, कारण आता निवडणुकांचे वारे अगदी जोरदार वाहू लागणार आहेत.
राज्य सरकार विरोधी असंतोषावर महाराष्ट्रातील विधानसभेबरोबरच Lok Sabha निवडणूक घेण्याची चिन्ह आहेत. शिवसेनेला सुद्धा दोनही निवडणुका एकत्र व्हाव्यात असं म्हटलं जात आहे आणि त्यामुळे मध्यावधी निवडणुकांचा सावट महाराष्ट्रात असणार आहे.